नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर म्हैस बाजारात आपले हार्दिक स्वागत आहे. मी मिलिंद गवळी, संभाजीनगर. तर मित्रांनो, आजचा छावणी येथील संभाजीनगर आजचा गुरुवारचा संभाजीनगर म्हैस बाजार मोठ्या प्रमाणात भरला आहे. आपण पाहू शकता, दर गुरुवारी हा बाजार भरत असतो मित्रांनो. सी शहराच्या मध्यवर्ती बसस्थानक जे आहे बस स्टँड, त्याच्या पाठीमागे हा बाजार भरतो मित्रांनो. येथे मोठ्या प्रमाणात म्हशी येतात, दुधाच्या म्हशी पाहू शकतात तुम्ही. या सर्व गाडीच्या म्हशी म्हणजे ह्या डायरेक्टली गुजरातवरून येतात, गुजरात, धु धुळे आणि नंतर संभाजीनगर. तर मित्रांनो, बाजार मोठ्या प्रमाणात भरतो हा. जास्तीत जास्त दुधाच्या म्हशी येतात इथे आणि आपल्याला जशा पाहिजेत तशा म्हशी येतात. म्हणजे लहान म्हशी, मोठाल्या म्हशी, सर्व म्हशी येत आहेत ते. या सर्व व्यापाऱ्यांची दावण आहे मित्रांनो, सर्व व्यापाऱ्यांच्या म्हशी या. ही दावण पूर्ण व्यापाऱ्यांची आहे, पाहू शकता तुम्ही. या सर्व म्हशी, या सर्व दुधाच्या म्हशी मित्रांनो.
एकदम बास्ट, पुरे पुरे का कॅल्शियम.
हे मोठाल्या मापाच्या म्हशी आहे, अठरा लिटर, वीस लिटर, सो सोळा अशा, सोळा, अठरा, वीस अशा. ह्या लावण म्हशी मित्रांनो. हा जोडा विक्री झालेला आहे साडेतीन लाख, तीन लाख पन्नास हजारात. मोठा मापाचा आहे, जाफराबादी गिर जाफर म्हशी मोठाले आहे. एक आठ महिन्याची, एक तीन महिन्याची गाभण आहे. जी तीन महिन्याची तिला दूध पण आहे मित्रांनो, सात आठ लिटर दूध तिला, तसं दहा लिटर म्हणत आहे ते. तीन लाख पन्नास हजारात विक्री झाल्या आहेत. या सर्व बाकड्या म्हशी, लावणा म्हशी मित्रांनो, या पाहू शकतात. लावणा पण चांगल्या प्रमाणात येतात, मोठ्या प्रमाणात लावणा सुद्धा येतात येथे विक्रीसाठी, पण एवढ्या नाही येत सध्या. मार्केट लावणांचं थोडंसं डाऊन आहे. डाऊन म्हणजे म्हशी कमी येत आहेत. म्हशींना भाव आहे, टाईट भाव आहे लावणांना. पाहू शकतात मित्रांनो तुम्ही. हा रेडा आहे, दोन दात रेडा आहे.
रेडा पाहू शकता, दोन दात रेडा आहे, जाफरा जाफरमध्ये येतो. एक लाख दहा हजार रुपये तर किंमतच सांगत आहे त्याची व्यापाऱ्यांनी, व्यापाराचा आहे तो. हे बारीक वगार आहे मित्रांनो, या वगारी या वगारी पण येत असतात, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात वगारी येत नाही आजच्या बाजारात.